500ला आहे. अरे बा, बघू शकताय तुम्ही, हे तनूनी त्याच्यासमोर अशी काठी ठेवलेली आहे आणि तो काठी मस्ती करतोय बघा, काठी सोडत नाही. आता त्याचा सवारी करायचा मूड नाही आहे कारण तो रागावलेला आहे. हे बघा, सुंदर अशी सवारी. त्याला जायचं नाही, इथंच थांबायचं वाटतं. माझ्या हातामध्ये बिस्किट आहेत, ओके, म्हणून ते आपल्या अवतीभोवती फिरतायत. आता तुम्ही बघू शकताय कसे खातील बघा. हे बघा, टुसी पण आला बघा. अशीच बिस्किट यांनी खाल्ली ना का, म्हणून काळ्याला राग आलेला आहे. है ना तनू? <laughs> काळा राहिला रागामध्ये आणि सगळे बिस्किटांचा चान्स मारला ह्या लोकांनी. हे बघा. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आज काळ्या खूप रागावलेला आहे, कारण काळ्याची पूर्ण बिस्किट आहे ना ह्यांनी खाल्लेली आहेत. ओके, हे टुसी, टफी आणि ही चंपा. ओके, तर ह्यांनी खाल्लेले आहेत, त्याच्यामुळं काळ्या हा खूप रागावलेला आहे. ठीक आहे, तर हा काय करतोय माहिती आहे, आता तुम्ही समोर मुलगा बघू शकता. हे बघा मित्रांनो, जसंही टाकलं जातं ना तर हेच येऊन खात आहेत. <laughs> आणि त्याचा पूर्ण राग आहे ना आमचा कॅमेरामॅन त्याच्यावर बघा, बघा त्याचं कसं कारा घेतोय बघा, त्याला कसं पलायला लावलाय बघा मित्रांनो काळ्याने. ओके, म्हणजे काळ्याला आज राग आलेला आहे आणि हा काय करतोय, हे घे, हे घे, हे घे. हां, तर मित्रांनो, सर्वांना शंका होती का काळ्याला उडता येत नाही, त्याचे पंख वगैरे कट केलेत का? तर मित्रांनो, असं काहीच नाही आहे, काळ्याचे पंख वगैरे काहीच कट केलेले नाही आहेत, तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, हे इकडे ये ना, इकडे ना, हे पण डेंजरस आहेत मित्रांनो. हे बघा, बिस्किट खाण्यासाठी बघा, हाय करा हाय. हा सुद्धा तनू यांच्या घरचा फॅमिली मेंबरच आहे आणि मेन फॅमिली मेंबर इथे आहे बघा. काळ्या चला, काय नाराज होतोय रे तू, कशाला त्या छोट्या मुलाला त्रास देतोय? चला बघ, तुझा पूर्ण खाऊ त्यांनी खालाय. चल त्यांना हटट कर, चल कर, हटट कर त्यांना.
काळ्या परतू कुठे परतू?
काळ्या, तुझ्या घराचं काम चालू आहे ना, परतू तिकडे गेली आहे काय रे? ए काळ्या, चला मित्रांनो, काळ्या आता पुन्हा पूर्ववत आलेला आहे, थोडा थंड झालाय. काय करतोय, गवत नाही झालेला तो, काढतो का काय तू गवत काढतोय? करा हटट करा यांना, हटट करा, हटट करा. इथे बसे, इथे बसे, ये ये, काय हे इथे बसे.
मित्रांनो, तनूने तिकडे डॉगीजला बिस्किटं टाकायला घेतलेत ना, त्याच्यामुळं त्याला असं वाटतं का मला टाकत नाही, माझ्यावरचं प्रेम कमी झालं आहे, म्हणून तो रागामध्ये राहिला बघा. आणि इकडे तुम्ही आता बघू शकताय का इकडे तनूने ह्यांचे सर्व बिस्किटं वगैरे टाकलेले, खाऊ टाकले ना, त्याच्यामुळं काल्याला थोडंसं राग आलेलं आहे. तनू, का वाटतं राग आलाय काल्याला? <laughs> व काळ्याला राग आलेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही हे बघू शकताय किती प्राण्यांवर, पक्ष्यांवर प्रेम करणारी पूर्ण फॅमिली आहे, म्हणूनच देवाने ह्यांच्याकडे ही देणगी दिलेली आहे. ओके, आणि मला असं वाटतं काही जर अशाच पद्धतीने राहिलं तर हे डॉगीसुद्धा बोलायला लागतील असं मला वाटतंय, कारण काळ्याला तर आपण बोलताना पाहिलेलाच आहे. हाच येतो इकडे बघा, तो रागामध्ये आहे सध्या, कारण तनू फक्त त्यांनाच खाऊ देते बघा. चाललाय बघा. काय काय झालंय? माझ्यावर काय चावतो? मी काय केलं तुला? चले ये इकडे मग, ये ये, यांना हट हट करे, हट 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 करे ना, हट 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 करे, ये.
काल्या हट हट हट.
हे बघ हे बघ हे बघ, तुझं खाऊ ते खाताय. चल ये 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 पटकन ये, ये पटकन ये, काळे काळे ये ये पटकन ये, ये ये इकडे, हट, चला इकडे. बघा मित्रांनो ना, हे डॉगीज खूप हैराण करतात, तर थोडंसं आपल्याला काठी उचलायला लागणार आहे. चला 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 काले, ये ये आपले, ये इकडे, ये ये, हे बघा हे बघा माझ्यासोबत कसं मस्ती करतोय बघा. या ये, हे बघा काळे काळे. मित्रांनो, काळ्यासोबत आहे ना मस्ती करायला खूप मजा येते. ओके, आणि तुला कसं वाटलंय काळ्याचा स्वभाव आज कसा वाटला? चावलाय का? दाखव. तर मित्रांनो बघा काळ्या कसा टोमकतो ते इथे आता माझ्यासुद्धा रागामध्ये बघा, माझ्यासोबत मस्ती करतोय बघा. बसायचं आहे का? बसता बसता चावेल तो. ठीक आहे.
त्याला बसायचंय बाप्पा, ते बसला पण तो.
मित्रांनो त्याला सवारी करायची आहे, पण मला थोडंसं घाबरायला होतंय. तर मित्रांनो ही अशी आहे, ह्याला अशी सवारी करायला आवडते, बघू शकताय तुम्ही. हे तनूने त्याच्यासमोर अशी काठी ठेवलेली आहे आणि तो काठी मस्ती करतोय बघा, काठी सोडत नाही. आता त्याचा सवारी करायचा मूड नाही आहे कारण तो रागावलेला आहे. हे बघा सुंदर अशी सवारी, त्याला जायचं नाही, इथेच थांबायचं वाटतं.
चला मित्रांनो, आज काळ्याला काय झालंय माहिती आहे का? तनु, आज काय झालंय काल्यासोबत, काय झाले सांग? त्याचा खाऊ कोणी खालाय?
कुत्र्यांनी खाला सगळं तो.
हां मित्रांनो, त्याचं पूर्ण जे खाऊ आहेत ना, हे बघा, टुसी, टफी आणि चंपू ह्यांनीच खाल्लेलं आहे, है ना तनू?
हो.
तर आता हा रात्री कुठे राहतो वगैरे?
घरात असतो आता.
आता घरातच का? पाण्यामध्ये बाहेर निघत नाही?
निघतो ना, पाऊस पडतो तेव्हा आंघोळ करायला.
हा, पावसामध्ये आंघोळ करतोय तो, पडत्या पावसामध्ये. अरे वा,
त्या गवतामध्ये असं ते थेंब असतात ना त्याच्यात आंघोळ.
त्यांच्यात आंघोळ करतोय. मित्रांनो बघा, काळ्यासुद्धा निसर्गाचा आस्वाद घेतोय.
साप आहे, साप आहे पायजवळ.
थांब थांब थांब, काय नाणेट आहे का?
नाही, माणसं
अरे बापरे, पानसोला आहे. अरे बाबा, हा तर एकदम डेंजर आहे काळ्या. हा बघा मित्रांनो, इथे एक छोटा साप होता आणि काळ्याने चक्क तो त्याला तोंडामध्ये उचलला होता. म्हणजे हा एक रक्षण सुद्धा करतोय, तुम्ही बघितला असेल. आणि साप इथे कुठेतरी गेला वाटतं.
त्या बिळामध्ये गेला असेल.
ह्या बिळामध्ये गेलाय, राईट. काय होता तनु ते?
हे पानसोल आहे.
पानसोले असेल का? नक्की का?
तो छोटासाच होता ना मग.
विचारून असेल ना?
नाही, पाण्यामधला.
बघा मित्रांनो, आपला कॅमेरा चालू असतानाच हा तर एकदम डेंजर आहे काळ्या. डायरेक्ट सापाला कसं उचलला होता तुम्ही बघितलंच असेल. ओके, आणि आता हा वर जाऊन बसलेला आहे.
कावळ्यांशी बोलतोय.
हा, आणि आता कावळ्याची त्याच्या मित्रांना तो सांगतोय का बघा मी कसं सापाला पकडलं होतं ते. बघा, त्याच्या मित्रांना बोलवतोय, आजूबाजूला त्याचे मित्र असतील, आता त्यांच्या आवाजामध्ये तो त्यांच्याशी बोलतोय. आणि आपल्याशी बोलायचं झालं का आपल्या आवाजामध्ये. ते बघ मित्रांनो, ते बघा त्याचे मित्र तिथे आहेत बघा झाडांमध्ये, त्यांना आवाज बघा. हा बघा बघा इथे स्टोन करून बघतोय बघा, त्याला दिसलंय त्याचे मित्र. हा इथे काळा आहे, त्यांना तो आवाज देतोय. आणि हे इकडे त्याचे मित्र आहेत, ह्या झाडांवर बसलेले. मित्रांनो बघितलं, ही पूर्ण काळ्याची टेरिटरी आहे. काळ्या कोणालाच घाबरत नाही. <laughs> आणि हे त्याचे मित्र खाणारे खादोड. अद्यापर्यंत मित्रांनो माझ्या हातामध्ये बिस्किट आहेत, ओके, म्हणून ते आपल्या अवतीभोवती फिरतायत. आता तुम्ही बघू शकताय कसे खातील बघा. हे बघा, टुसी पण आला बघा. अशीच बिस्किट यांनी खाल्ली ना का, म्हणून काळ्याला राग आलेला आहे, है ना तनू?
हो.
<laughs> काळा राहिला रागामध्ये आणि सगळे बिस्किटांचा चान्स मारला ह्या लोकांनी. हे बघा, हा ना बोलो.
य य य य य य य य. ते तिकडे बघते.
खातोच आहे बघा तो.
य य य य य य य य य. तिकडे बघ.